नमस्कार, मी भगवान शेलटे, सिंधुदुर्ग लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज दहा डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस. खरं तर समाजातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीचं स्वातंत्र्य अबाधित राहावं, त्याला सन्मानाने जगता यावं यासाठी हा दिवस साजरा केला जातो. या संदर्भात विशेष चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ह्युमन राईट प्रोटेक्शन ट्रस्ट नवी दिल्लीचे कोकण प्रदेश सहसचिव अमित वेंगुर्लेकर सर. सर नमस्कार, आमच्या स्टुडिओत तुमचं स्वागत. सर, खऱ्या अर्थाने आजचा दिवस म्हणजे समाजातील सामान्यांसाठी हा महत्त्वाचा दिवस आहे, पण ह्या ह्युमन राईट्सचे कायदे, त्याचे मूलभूत अधिकार हे लोकांपर्यंत गेलेलेच नाहीत. नक्की याबद्दल कायदा केलाय काय? हा कायदा काय सांगतो? आमच्या सोप्या भाषेत आमच्या सगळ्या दर्शकांसाठी काय सांगाल?
अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी मानवाधिकार न्याय महासंघ किंवा सदरचा जो कायदा संविधानामार्फत आपले राष्ट्रात किंवा संविधानातले इतर न्याय हक्क यात समाविष्ट करण्यात आलेला आहे.
अच्छा, ओके. ओके.
सदर कायद्यात मानवी हक्कात समाविष्ट असलेली जे सर्वसाधारण लोक आहेत, जे पीडित आहेत, त्यांना समाजात प्रलंबित कोर्ट कचेरी संदर्भातल्या केसेस ज्या वर्षानुवर्ष चालत चालत आलेल्या आहेत, सिव्हिल म्हणा किंवा क्रिमिनल केसेस म्हणा, यात होतं कसं की पिढ्याने पिढ्या आज ती व्यक्ती मयत झाल्यानंतर ही त्यांची मुलं चालवत आहेत.
ओके. अच्छा. अच्छा. हं.
त्या संदर्भात ठराविकरित्या आमच्याकडे ह्युमन राईट प्रोटेक्शन ट्रस्टमार्फत जे काही अर्ज येतात त्या प्रलंबित अर्जांचे संदर्भात योग्य तो न्याय देण्यासाठी आम्ही मानवाधिकार आयोगाकडे तशा संदर्भात जी प्रलंबित प्रकरणं आहेत त्यांचा एक योग्य पद्धतीने न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
हो. ओके.
आता कायद्याच्या तरतुदीत आपल्याला बरेचसे असे प्रश्न आहेत, पण तो परंतु काही दबावामुळे शासकीय निमशासकीय कार्यालयातून आपल्याला जेवढ्या अपेक्षित जेवढ्या वेळात न्याय हवा असतो तो तसा मिळत नाही.
हं. ओके.
म्हणजे आपल्या टोटल राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात आजपर्यंत आमच्या सगळ्या संघटना चांगल्या पद्धतीत कार्य करत आहेत.
हं.
त्या संदर्भात योग्य त्या पदाने म्हणजे तशी त्यांची नियुक्ती केलेली आहे.
ओके.
आज संबंधित अर्ज जेव्हा आमच्याकडे दाखल होतो त्यावेळेस आम्ही त्या अर्जाची प्रत जोडून आमचं जे काय नियुक्तीपत्र आहे त्या नियुक्तीपत्रा स बरोबरच लेटर हेडचा उपयोग करून आम्ही त्या संदर्भात नियमानुसारच आणि त्या कायद्यानुसारच दखल घेण्याच्या प्रयत्नात असतो. आणि आतापर्यंत तर असं एकही प्रकरण आम्ही प्रलंबित ठेवलेलं नाही की त्याला आपण न्याय दिलेला नाही.
हे तुमच्याकडे आलेल्या बहुतांश प्रकरणांना पीडितांना न्याय मिळाला असेल?
बहुतांश म्हणण्यापेक्षा शंभर टक्के आतापर्यंत तर मी शंभर जर मी एखाद्या प्रकरणाच्या सोक्षमोक्ष करण्याचा प्रयत्न केला तर शासकीयदृष्ट्या किंवा निमशासकीयदृष्ट्या जर असं आढळलंच की दिलेला न्याय हा चुकीच्या पद्धतीत आहे, म्हणजे जो गरजू व्यक्ती आहे ज्याच्यावर हा आघात झालेला आहे त्याच्या विरुद्ध लागलेला असल्यास आपण ते तसे पाठपुरावे करून ठोस पुरावे आपण त्या संदर्भात संबंधित शासकीय कार्यालयाला देऊन त्या न्यायाची मागणी केलेली आहे.
शंभर टक्के लोकांना न्याय मिळाला आहे. हं. हं. हो. ओके. अ, तुमच्याकडे आलेली प्रकरणं कशी असतात? म्हणजे बहुतांश उच्च मध्यम वर्गातली असतात की अ, गरिबातल्या एका समाजातील तळागाळातल्या लोकांची जास्त प्रकरणं असतात? फरक काय असतो या प्रकरणांमध्ये अ, नक्की?
आता प्रकरणात जर फरक बघावा झालाच किंवा त्या संदर्भात आपण म्हणजे एकदम सूक्ष्मतेने जर निरीक्षण केलं तर ज्या वेळेस अडचण येते त्यावेळेस मोठ्यात मोठा व्यक्तीसुद्धा सर्वसाधारण होऊनच येतो.
हं. ओके. Okay, okay, okay.
पण टाळी कधी एका हाताने वाजत नाही.
अच्छा.
आता न्याय द्यावा म्हणजे स सर्वसाधारण प्रकरणं हे मीडिया, त्याशिवाय पोलीस स्टेशन, संबंधित अधिकारी यांच्या विरोधातच जास्त प्रकरण असतात.
अच्छा.
पण असा पण विचार एका साईडने किंवा एका बाजूने करावा की त्याला खतपाणी घालणारे नक्की व्यक्ती कोण आहेत, तो कोणामुळे घडला. आज सर्वसाधारण माणसाला एखादी जमीन घ्यावी झाली तरीसुद्धा एखाद्याला जी हवी असते जागा काय, तो त्याला एवढा विरोध करतो की तो बिचारा म्हणतो ही जागा तुला एवढ्या किमतीतच घे.
ओके.
आज अशा ठराविक संस्था रजिस्टर आहेत की ज्यांनी अशा पद्धतीत म्हणजे सुगावासुद्धा लागायला देत नाहीत की रजिस्टर करताना ते सामाजिक संस्था म्हणून रजिस्टर करतात, त्यानंतर त्या नावलौकिक घेतात, पण त्यात रजिस्टर करताना बायलॉज काय असतात हे जर सर्वसाधारण वेळी जेव्हा एखाद्याची तक्रार येते आणि तपासल्या जातात त्यावेळेस असे बरेच फोन येतात आणि बरेच व्यक्ती भेटतात की ते जरा तुम्ही कुठेतरी थांबवा. म्हणजे अशा वेळेस नेमकं आपण संविधानाला महत्त्व द्यावं की आपण ज्या समाजात राहतो त्यात आपल्याला कुठेतरी उद्या दुखापत होईल, आपल्या सर्वसाधारण दैनंदिन जीवनात आपल्याला अडथळे निर्माण होतील याचा विचार करावा.
तर अजून एक माझा प्रश्न की ह्युमन राईट्सच्या कार्यकर्त्यांबद्दल बहुतांश वेळी तक्रार असते की ह्युमन राईट्सचे कार्यकर्ते एखाद्याला ब्लॅकमेलिंग करतात, अ, आपल्या पदाचा फायदा घेतात, असे अनुभव काही आहेत का समाजात? तुमच्यावर काय मत आहे?
आता त्या संदर्भात तुम्ही योग्य प्रश्न विचारलात. मी आतापर्यंत ज्या ज्या प्रलंबित प्रकरणासंदर्भात दखल घेतली त्यावेळेस माझा तर कुठच्याही अधिकाऱ्याला पर्सनलीरित्या फोन गेलेला नाही.
अच्छा.
मी कोणालाही कुठच्याही पद्धतीत ज्यावेळेस पत्रव्यवहार केला, तथ्य शंभर नाही एकशे एक टक्के मला आढळलेलं आहे.
पण याच्यात तथ्य आहे का, असं होतं का? हं, हं. अच्छा.
ज्यावेळेस माझी नियुक्ती झाली, मी नवीन होतो, म्हणजे दोन हजार चौदा पंधरा सा सालपासून मी ह्युमन राईट्स प्रोटेक्शन ट्रस्टमार्फे काम करतो आहे.
अच्छा.
मग त्या जेव्हा मी एन जी ओमध्ये काम करत होतो, आता या ट्रस्टमध्ये काम करतो आहे.
ओके.
पण मला असा बराच अनुभव आला आहे की ते कार्ड दाखवून एखाद्या हॉटेल्समध्ये मॅनेजरना त्रास देणं, एखाद्या बँकेत जाऊन कर्ज प्रकरणासाठी तगादा लावणं, का एखाद्या डॉक्टर्सला एक चुकीच्या पद्धतीत ज्या सिस्टीम तिथे ऑपरेट होत नाहीत का, अशा संदर्भात सुद्धा तुम्ही ते करताय म्हणून त्यांना त्रास देणं.
अरे बापरे! अरे बापरे! अच्छा.
पण असा कुठेही आपल्या आपल्याला त्रास होईल असं समोरचा वागतायत त्यांना असं कसं वाटतंय की हे आजपर्यंत जे चाललं आहे ते माझ्याकडे जी आयडिया आहे त्यावर चाललेलं आहे.
हं.
त्यामुळे मला वाटतं दोन हजार सोळा सतरामध्ये असा कायदा आला होता आणि तो आता पण कायदा निर्देशित आहे की ज्या ज्या संस्था धर्मदायकडे रजिस्ट्रेशन होत्या त्या संस्थांनी आपला ऑडिट रिपोर्ट, दैनंदिन वार्षिक कारभार जो आहे त्याची प्रत
हं. हं. ही सगळी प्रत अ, सरकारला द्यावं लागते, करावं लागते.
धर्मदायकडे सादर करावी. पण अशा बऱ्याच संस्थांनी म्हणजे मला वाटतं ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के संस्थांनी ते केलेलं नाही. आता ते का केलं नाही याच्या संदर्भात धर्मदाय आयुक्तच निर्णय देऊ शकतात.
बरोबर.
आज रोजी ज्या संस्था मानवाधिकार संघटनेमार्फत काम करत आहेत त्या बऱ्याच संस्था आज मला वाटतं साप्ताहिक पद्धतीत सुद्धा आपले प्रयोजन सादर करतायत.
हं.
बऱ्याच संस्था अन्नदान करतायत. उद्या आपल्या संस्थासुद्धा बऱ्याच आश्रम म्हणा किंवा शैक्षणिक संस्था म्हणा या संदर्भातल्या संस्थांना अटॅच होण्यासाठी तशी कागदपत्राची प्रक्रिया सुरू आहे.
बरोबर. तर तुम्ही कोकणात का काम करताय, स्पेशली तळ कोकणात. अ, तळ कोकणातला काय अनुभव? इथले इथे मानवी हक्कांचं हनन होतंय का? म्हणजे अ, मानवी जे हक्क आहेत ते पायदळी तुडवले जातात का एका विशिष्ट वर्गाकडून, असं वाटतंय, काय वाटतंय कोकणातला स्पेसिफिक?
कोकणातला स्पेसिफिक विषय घ्यावा तर मला वाटतं की जो सर्वसामान्यांना न्याय हवा आहे, ज्याची अपेक्षा आपण एखाद्या न्यायालयामार्फत करतो, तिथेसुद्धा तारखावर तारखा देऊन त्या आणि म्हणजे संबंधितांना त्रास दिला जातो.
हं. हं. ओके.
काय एखाद्या वेळेस समोरच्याची हां समोरच्याची परिस्थिती आहे किंवा नाही, तो तेवढे आपल्याला फी देऊ शकतो की नाही, त्या संदर्भात कोणताही विचार केला जात नाही.
मग सगळ्या यंत्रणांची मिलीभगत आहे. अच्छा. म्हणजे अशा केसेस तुमच्याकडे येतात का? म्हणजे एखाद्याला खरंच कोर्टाची गरज आहे पण त्या बिचाराकडे पैसेच नाहीत, अशा केसेस तुमच्याकडे येतात?
अशा केसेस आमच्याकडे येतात. आम्ही संबंधित केसेस संदर्भात सरकारी वकिलांशी गाठभेट घेतो, त्यांना त्या संदर्भात त्या केसची चर्चा करतो. त्यांना प्रामुख्याने कोणत्या हेतूने मदत करावी जेणेकरून असं नाही की आम आमचा न्यायप्रविष्ट जो भाग आहे तो टिकून राहावा, या योजनेतूनच आपण त्यांना मदत करत असतो.
अच्छा. अ, तुम्ही जर काम करताना तुम्हाला असं जाणवलंय का समाजात एक अ, काही काही ठराविक हाताच्या मोजण्यावर मोजण्या एवढ्यात काही श्रीमंत घटक असतात किंवा हुकुमशाह असतात, एक गुंडगिरी एक प्रस्थापित असतात थोडक्यात म्हणायचं झालं तर. अशाकडनं काही सामान्यांना त्रास होतो आणि अशी प्रकरणं तुमच्याकडे आली त्यांनी तुम्ही त्यांना न्याय मिळवून दिलं, अशी काही प्रकरणं तुमचा अनुभव काय सांगाल?
आता मला वाटतं सावकारी कायदा हा गेली सत्तेचाळीस वर्ष हे आता सरकारी काय सावकारी कायदा बंद झाला सरकार क्षेत्रात, तरी पण आज तागायत दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के दराने सर्वसामान्य पैसे दिले जात आहेत.
हो, बंद झालं. हो,
सर्वसामान्य म्हणजे एखाद्या आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा दहा ते वीस टक्क्याने सावकारी पैसे घेतोय, पण तो दबला जातोय. जर मी बोललो तर आपल्याकडे सध्या आर्थिकदृष्ट्या कुठची बँक प्रयत्न सपोर्ट करायला तयार नसते.
हो,
मग अशा वेळेस होतं काय की अशा व्यक्ती सावकारी पद्धतीत पैसे घेतात, ते सोनं नाणं म्हणा, जमीन म्हणा. आजपर्यंत ही हा हा जो ही जी पद्धत आपल्याकडे कोकणात किंवा इतर भागात राबवलेली आहे किंवा जी स्वयंचलित आहे, त्याच कोणतीही यंत्रणा त्याच्याकडे लक्ष देत नाही, म्हणजे जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केला जातो.
ओके,
ही एक महत्त्वाची बाब आहे. तसंच एखादा व्यापार म्हणा, संयुक्तरित्या आज कसं आहे की एखादा व्यापार जो आहे, एखादं मंडळ रजिस्ट्रेशन करायला बघतो, मग ते कोणत्याही पद्धतीचं असू दे, तर त्याला हवी ती मदत शासनाने द्यावी का याकरिता सगळेजण जर एकत्र आले तर तिसऱ्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव घातले जातात.
अच्छा,
काय पण आज रोजी जे ज्या पद्धतीत चाललं आहे त्याच्यात थोडं धर्मांतर जर कुठेच मिटत नाही तर धर्मांतराचा प्रश्न उपस्थित होतो.
ओके ओके ओके,
मग अशा वेळेस नेमकं स सर्वसामान्याने आपला उद्योग कसा करावा, त्यातून त्याने कशी उभार घ्यावी, आपला प्रपंच कसा चालवावा का, याकडे बहुतांश कोकण भागात या अशा पद्धतीत म्हणजे गुरफटलेला आहे.
अच्छा. सर, काम करत असताना तुमचा पोलीस ठाण्यातला आणि सरकारी कार्यातला अनुभव, म्हणजे बरीच वर्ष काम करताय, हा अनुभव नक्की कसा होता?
कसं होतं, एखादे प्रकरण जे आहे त्या प्रकरणात आता तुम्ही हुंडाबळी म्हणा किंवा अल्पवयीन मुली,
म्हणजे हुंडाबळीसारखी घटना कोकणात होत आहेत अजूनही, येतात प्रकरण
हुंडाबळीसारख्या प्रकरण हे कोकणात एक दोन प्रकरणं तशी आलेली आहेत, झालेली आहेत.
झाले आले? अरे बापरे,
पण माझा एकंदर अंदाज असा सांगतो की आपले पोलीस यंत्रणाही सक्षम आहे.
प्रमाण खूप कमी आहे. ओके,
आता त्याच्यात एक दोन प्र प्रकरणांचा अभाव जर सोडलात, कारण त्यांचे सुद्धा कोण ना कोण त्यांचे व सिनियर्स असतात, एक पॉलिटिकल प्रेशर असेल, काय असेल, पण पोलीस यंत्रणासुद्धा किती म्हणून सहन करेल.
प्रेशर असतं, बरोबर.
पोलीस यंत्रणेला जर त्याच्या कायद्यानुसार योग्य प्रम प्रमाणे जर दखल देण्यासारखी जर मुभा मिळाली तर पोलीस यंत्रणेबद्दल माझी आजपर्यंत कोणतीही तक्रार नाही.
तक्रार नव्हती. हं.
पण माझ्या अनुभवानुसार मला एक असा अनुभव आलेला आहे जो आर्थिक गुन्हे अन्वेषणकडून मला मिळालेला आहे, मुख्यतः मला मिळालेला आहे.
अच्छा.
त्या संदर्भात मी एक डिलीट पदवी जी सर्वसामान्य लोकाला खूप म्हणजे त्याच्या शिक्षणाची पण अट आहे किंवा आपलं सामाजिक कार्य पाहिजे, म्हणजे असं सगळ्यांचा तात्पर्य जे काय आहे त्यानुसार त्याचं योग्य पद्धतीने निरीक्षण करूनच ती पदवी दिली जाते.
हो, हो. बरोबर. बरोबर.
पण अशा एका व्यक्तीने एक ओरोसमध्ये सामाजिक संस्थासुद्धा काढली होती.
हं, हं.
या संस्थेसंदर्भात ज्यावेळेस मला थोडं जाणवलं त्यावेळेस मी एक ठराविक अधिकाऱ्यांना भेटलो, त्या संदर्भात माहिती दिली. त्याचं मला वाटतं साताऱ्यात त्या बोगस डिग्री संदर्भात संबंधितांवर गुन्हे दाखल आहेत, त्यांना अटक झाली.
अच्छा.
पण एक सिंधुदुर्गातली अशी एक व्यक्ती होती ज्याने ती डिग्री दीड दीड लाखाला सुद्धा दिली,
अरे बापरे!
तीच डिग्री दीड लाखाला दिली, तीच डिग्री त्याने दहा हजारला पण विकली. अशा संदर्भात ज्यावेळेस मी आवाज उठवायला गेलो त्यावेळेस मी जी नवनियो नियोजित शेतकरी सोसायटी सर्वसामान्यांना कर्ज पुरवठा व्हावा यावेळी जी मी स्थापन केली होती दोन हजार सतराला, त्यावेळेस एका व्यक्तीने मा माझं डिपॉझिट त्यात आहे, माझं डिपॉझिट त्यात आहे, सेविंगवर माझे पैसे जमा झाले आणि ते कुठे गेले हे मला माहीत नाही.
हं.
म्हणजे अशा पद्धतीत कुठून तरी माझं मानवाधिकार संघटनेतील माझं जे कार्य आहे त्याला कुठेतरी ठोस प पोचावी, लोकांच्या मनात माझ्याबद्दल वेगळी प्रतिमा निर्माण व्हावी आणि मी समाजकार्यात कोणालाही अशा पद्धतीतली मदत करू नये.
अच्छा.
कारण माझा बऱ्याच वेळेस म्हणजे ज्या सरळ पद्धतीत मी चालतो तो बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना त्यांना त्रास होतो.
अच्छा.
आता इतर अवैध धंदे म्हणा, पण मी काय म्हणतो, जर एखाद्याला ते धंदे बंदच करायचे असतील तर ते मुळापासून का करत नाही?
बरोबर.
यावेळेस जेव्हा आम्ही एखादं निवेदन देतो तेव्हा आम्हाला विचारलं जातं तुमच्याकडे या संदर्भात पुरावा काय आहे.
ओके.
पण अशा बऱ्याच केसेसला मी पंच म्हणून राहिलेलो आहे. माझ्या संघटनेतील बरेच पदाधिकारी ते कोकण म्हणा, विदर्भ म्हणा, महाराष्ट्रात, गोव्यात अशा बऱ्याच केसेसना आमचे पदाधिकारी आम्ही त्यांना आवर्जून कळवतो.
ओके. अच्छा. पण अशा वेळी अशा वेळी जीवाची भीती पण तुम्हाला असू शकते ना?
आता जीवाची भीती ही कोणाला नाही आहे, पण प्रत्येकाने जर हेच ठरवलं की स्वतःसाठीच जगावं, मग तो किती पुढे गेला.
हो. बरोबर. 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 बरोबर, बरोबर.
माझं म्हणणं तेच आहे की स्वतःसाठी जगून माणूस किती पुढे गेला.
नक्कीच. बरोबर.
एखाद्या वेळेस घरात जेव्हा असा आपला प्रसंग घडतो त्यावेळी दुसराच आपल्याला त्या संदर्भात मदत करायला येतो ना, मग आपण दुसऱ्याला का करू नये?
नक्कीच. बरोबर. सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतोय, आपला वेळ संपत आलाय. कोकणात काम करत असताना जातीयवाद आणि राजकारणासंदर्भातला काय अनुभव आहे, याचा कुठेतरी सामान्यांवरती, सामान्यांच्या हक्कांवरती परिणाम होतोय, काय सांगा थोडक्यात?
आता कोकणात जातीयवाद म्हटलात तर हल्ली काही मुद्दे असे प्रस्थापित झालेले आहेत जे होऊ नयेत अशी आमची सर्वांची एक कळकळीची विनंती आहे. त्या संदर्भात होतं असं की एखादा राजकीय पक्ष ज्या पद्धतीत काम करतो, पण तो चांगलं काम करतोय किंवा नाही याकडे कोणीच लक्ष देत नाही.
लोकांचं ऑब्झर्वेशन नाही,
पण तो का करतो ह्या संदर्भात सुद्धा कोणी काय बघत नाही. पण ते घडलं याच्या ठळक बातम्या वाचायला मात्र सगळेजण उपस्थित असतात. पण असं कोणी म्हणत नाही की ही हा जो मुद्दा आहे तो राजकीयरित्या म्हणा किंवा तुम्ही म्हणताय जातीय भेद म्हणा, ते एकत्र जर सगळे जर एकत्र आले, एकीकरण झालं तर समाजात आम्ही कुठलाही उद्योग उभारण्यास आम्हाला ह्या इतर बाहेरच्या लोकांची गरज पडणार नाही. आपण कोकणातलेच बरेचसे लोक भारताबाहेरसुद्धा, भारतातसुद्धा चांगल्या पदावर आहोत.
बरं
इतर राज्यातसुद्धा म मंत्रिपदावर म्हणा किंवा एका शासकीय पदावर म्हणा किंवा एक चांगले उद्योजक म्हणून ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा आपल्या भारतीय लोकांची नोंद आहे. तर आपलं कोकण का नाही होऊ शकत?
बरं.
तर हा एक जो मुख्य मुद्दा आहे की जातीयवाद आणि राजकारण हे जर दोन्ही समीकरण एकत्र जुळली तर मला वाटत नाही की आपली प्रगती होण्यास कोण थांबवू शकेल.
नक्कीच सर, आमच्या स्टुडिओ आलात आणि मानवी हक्कांबाबतची माहिती आमच्या दर्शकांना अगदी सोप्या भाषेत दिला, तुमचे अनुभव सांगितलात. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.